नमस्कार, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. महाराष्ट्र शासन आयोजित जी आहे सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित त्रेसष्टवी हौशी राज्य नाट्य स्पर्धा जी मराठी भाषेतली जी प्राथमिक फेरी आहे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस याची सांगता नागपूर केंद्रावरील झालेली आहे. जवळजवळ वीस ते एकवीस नाटके या केंद्रात झाली आणि आज त्याची सांगता झालेली आहेत आणि याचं विश्लेषण, याचं समीक्षण ज्यांनी केलेलं आहे संपूर्ण नाटकं बघून असे आपल्यासोबत पत्रकार राजेश पाणुरकर आपल्यासोबत आहेत. तर आ आता ही जी आहे आपली त्रेसष्टावी हौशी राज्य नाट्यस्पर्धा जी मराठी भाषेतली होती, म्हणजे कारण की ही राज्य नाट्यस्पर्धा बालनाट्यात होते, संस्कृतमध्ये होते, हिंदी होते, तर ही मराठी जी आहे याची सांगता झालेली आहे. जवळजवळ वीस ते एकवीस नाटकं नागपूर केंद्रावर झालेलं आहे. आपण बघितलं आहे, त्याचं समीक्षणही आलेलं आहे. तर काय सांगाल त्याबद्दल?
मुळात ही नाट्यस्पर्धा खूप चांगली झाली आणि या नाट्यस्पर्धेत मला विशेषत्वाने हे जाणवलं की उदारमतवाद, मानवी भावना, विज्ञान, तंत्रज्ञान आणि आत्ता कृत्रिम बुद्धिमत्ता याच्यावरती जग आता आलं आहे आणि आपण त्या कृत्रिम बुद्धिमत्तेवर समोर जातो. तर नाट्यलेखकांना विज्ञान तंत्र तंत्रज्ञानाच्या पलीकडे ही कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय खुणावत आहे आणि यावर आधारित नाटकं लेखकांना खुणावतात आहे. नवीन पिढीला हा विषय खुणावतो आहे आणि या विषयावर त्यांना नाटकं करावीशी वाटली, नाटकं लिहावीशी वाटली. त्यांनी नाटकं जवळपास तीन नाटकं या विषयावर सादर झाली. याशिवाय लेखिका आहे, कथाकार आहे, मोमोज आहे. म्हणजे जो विषय आता अतिशय जिवंत आहे की मुलं गेम खेळतात आणि त्या गेममधून अनेकांचे स म्हणजे शिक्षित लोकांचेसुद्धा पैसे खात्यातून उडाले आहेत ऑनलाईन गेमिंगमधून वगैरे वगैरे. तर असे विषय पण हाताळले गेले आहेत आणि त्याच्यामुळे सध्याचे जे ज्वलंत प्रश्न आहेत, मानवी भावनांच्या पलीकडे तंत्रज्ञानाने जे प्रश्न आपल्यासमोर निर्माण केले आहेत त्या प्रश्नांवर सुद्धा या नाटकांमध्ये भाष्य केलं गेलं आहे. त्याच्यामुळे मानवी भावनांच्या पलीकडेसुद्धा जे प्रश्न आपण आज बघतो आहे समाजामध्ये, त्या प्रश्नांवर सुद्धा या नाटकांमध्ये भाष्य केलं गेलं आहे. त्या दृष्टीने ही स्पर्धा अतिशय चांगली झाली आणि प्रेक्षकांना विचार करायला भाग पाडणारी झाली असं मला वाटतं निश्चितपणे.
आता संपूर्ण नाटकं आपण बघितले आहेत. आजचं शेवटलं जे सांगतात नाटक जे झालं दानव, त्याबद्दल तर तुम्ही प्रतिक्रिया द्यालच, समीक्षण करालच, पण एक काय सांगाल, कसं काय वाटलं ते प्रेझेंटेशन जे आहे आज?
हो. हो. आजचं नाही नाही आजचं नाटक पण खूप छान झालं आणि स्पेशली मला दिग्दर्शन, नेपथ्य आणि संगीत आणि सगळ्या कलावंतांचा अभिनय अतिशय चांगला झाला आणि या नाटकाचा पण अभ्यास सगळ्या कलावंतांनी, दिग्दर्शकांनी केला होता आणि नेपथ्य खूप छान मांडलं होतं. कलावंतांनी त्यांच्या त्यांच्या भूमिकांचा अभ्यास केला होता. दिग्दर्शकांनी एखादा प्रसंग साकारताना त्या प्रसंगाचा अभ्यास केला होता. त्याच्यामुळे नाटक रसिकांना बांधून ठेवण्यामध्ये पुष्कळ प्रमाणात यशस्वी झालं असं मला सांगता येईल.
धन्यवाद.
हो.
आणि आता बघूच, रिझल्टची वाट आहेच.
रिझल्ट काय येतो तर तो परीक्षकांना अवलंबून आहे, तर आपण बघूया.
हो हो नक्कीच. Thank you.